आणि सगळ्या पत्रकार बांधवांचं सुद्धा गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही खूप सहकार्य केलं, साथ दिली, मदत केली, त्याबद्दल तुमचं खरं महाराष्ट्रातल्या सहा सात करोड मराठा समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो, कौतुक करतो तुमचं. विशेष करून शेवटी काहीही होऊ, पण माझ्या गरीब मराठ्यांनी जीवाची बाजी लावून अखेर ही लढाई जिंकली. खूप प्रतीक्षा होती अनेक शतकापासून ही लढाईला शेवटी मराठ्यांनी यश त्यांच्या पदरात पाडून घेतलं. म्हणून सगळ्यात अगोदर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना या आनंदाचं, या काढलेल्या तीनही जीआरचं समाजाला सगळं याचं क्रेडिट देतो. सगळं यश समाजाने त्यांनीच मिळवलं, मी फक्त नाममात्र आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र शब्दावर मराठा समाजाने विश्वास ठेवा आणि ठेवलाय, पण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळे मराठे आरक्षणात जाणार म्हणजे जाणार, याच्यात तीळ मात्र शंका नाही, कोणी ठेवायची पण नाही. ज्यांच्या नोंदी नाही म्हणून तर गॅझेटियर लागू करायचे, त्याचा जी आर निघणं खूप आवश्यक. जो अठराशे एक्क्याऐंशी पासून काढला नाही, एक साधी वळ सुद्धा मराठ्यांच्या हिताची सरकारनं लिहिली नाही. पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झालं स्वातंत्र्य मिळून, मराठ्यांचं मराठवाड्यातलं हक्काचं गॅझेटियर असून साधी ओळ सुद्धा मराठ्यांच्या हिताची सरकारनं दिली नव्हती. साधी ओळ लिहून एक. फक्त संयम आणि शांतता ठेवा आणि शांत डोक्यानं विचार करा. एखादा विदूषक आणि अविचारी माणसाच्या वरती विश्वास ठेवू कधीही आपण आपला संयम ढळू द्यायचा नाही, विश्वास ढळू द्यायचा नाही. कारण निर्णय घेताना हमेशा आम्ही दोघ जण निर्णय घेतो. हो, निर्णय घेताना कधी एकटा घेत नाही मी, हमेशा आम्ही दोघ जण निर्णय घेतो. माझे सात करोड गोरगरीब जनता आणि मी, बाकीच्यांचं काहींचं पोट याच्यासाठी दुखत असतं. आता त्यांच्या हातातून सगळं गेलं. त्यांना ज्या आरक्षणावरती राजकारण करायचं होतं, ज्या गॅजेटवर राजकारण करायचं होतं, जे काही नाटकं आधीमध्ये करून त्याच्यावरती त्यांचं जीवन पूर्ण जगत होते, ते आता पूर्ण कोलमडाच ना कोलमडायला आलं पूर्ण. मग आता काय करायचं? काहीतरी म्हणायचं, हे लोक कधीच आपल्या बाजूनं बोललेले नाही. आणि ही आजची घटना नाही, अनेक वेळेस माझ्या मराठा समाजाला अनुभव आहे माझा. कुठलाही निर्णय म्हणतो मी, कुठलाही म्हणतो, सुरुवातीचे आठ ते पंधरा दिवस मराठ्यांना वाटतं आले हे नव्हतं करायला पाहिजे, आणि आठ पंधरा दिवसांनी वाटतं पाटलांनी केलं तेच योग्य केलं. मी काय करतोय हे मराठा बांधवांनी समजून. आता ज्याच्या नोंदी नाही त्याच्यासाठी आता आपण गॅजेट मराठवाड्यातला एकही मराठा आरक्षण वाचून राहणार नाही हे पक्क डोक्यात ठेवा आणि आनंदी राहा. कोणाचं ऐकून तुमचं आणि माझं भलं होणार नाही. हे खूप टोळ्या उठणार आहेत आणखी. सरकारच्या बाजूनं बोलून निगेटिव्ह पसरायचं आणि कोणत्या तरीला खुश करायचं, समजून घ्या. मी दोन तीन मिनिटात सांगणार आहे कारण घसा बसतो म्हणून. ज्याच्या नोंदी नाही त्याच्यासाठी तिघा जणांची समिती केली, गाव स्तरावर, तालुका स्तरावर. हैदराबादमध्ये असणाऱ्या नोंदी म्हणजे मराठवाड्याचा मराठा हाच कुणबी आहे, याच्यासाठी तिघा जणांची समिती केली. ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांनी कोणाची बटाईने जमीन केली असेल त्याचं हमीपत्र देऊन कुणबी प्रमाणपत्र निघणार, प्रक्रिया लवकर सुरू होणार, लक्षात ठेवा. ज्याच्याकडे जमीन आहे त्याच्या सातबाऱ्यावरती त्या तिघा जणांच्या सदस्य समितीनं तो ताबडतोब वर्ग करून तहसीलदार, एडीएम, कलेक्टर यांच्या माध्यमातून तुम्हाला प्रमाणपत्र दिले जाणार. हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे याबाबतचा तो जी आर आहे.
शंका कुशंका डोक्यात ठेवायची गरज नाही. शंका कुशंका करणारे आपल्या बाजूने कवा बोललेच नाही. आणि बाबा हो, मी का वाटोळं करेन तुमचं? मराठा समाजाचं मी का वाटोळं करेन? दोन चार जण बोलले असं पत्रकार बांधवांचं म्हणणं, म्हणून बोललो मी. नाही तर मी लय आनंदी आहे, समाज आनंदी आहे. आणि आम्हाला काय देणं घेणं कोणाचं, बोलला काय नाही बोलला काय, व म्हणणं हे म्हणून बोलितो. बोला आमका तज्ञ, बोलता आमका तज्ञ. परत याच्याही पलीकडे सांगतो, जर वाटतच असेल आणि गैरसमजच वाटत असेल तर तिथं आलेल्या मंत्रिमंडळाला स्पष्ट सांगितलेलं आहे. बघा बरं का मराठा भावानो, यांना तुमच्या तर मायातली दुरी निर्माण करून तोडायची एकमेकाला. मी एकदा तुमच्यापासून बाजूला गेलो की वाटोळं झालं, ही यांचा उद्देश. आणि मी प्रखरपणानं फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या लेकीबाळीचं पोराबाळांचंच कल्याण करतो. आणि मग आता हा विषय संपेतच आणला ह्या मनोज जरांगेने. पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा जर आरक्षणात गेला तर खाली काय राहील? आपल्याला बोंबलायला काही मिळवायला काही नाही राहील. त्यामुळं कुणीही विश्वास ठेवायचा नाही. पुन्हा तेच सांगतो की मी का वाटोळं करीन तुमचं, याच्या पुढचं सांगतो. जर असनच गरीब मराठ्याला काही शंका या असल्या या बारुळ्या लोकांमुळं, संभ्रम निर्माण करणाऱ्या लोकांमुळं यांचे हात, पाय, मन आणि मस्तक कवाच आपल्या बाजूने चाललेलं नाही. यांचं कधीही मन, मस्तक, यांची बुद्धी आणि विचाराचे संस्कार मराठे सोडून सरकारच्या दिशेनं पावलं गेलेले. सरकार कोणतं असू द्या, ते त्या सरकारकडून बोलते. ठीक आहे, काय देणं घेणं त्यांना आपलं महत्व द्यायची गरज नाही, सोडू द्या. मी आहे ना जिवंत आहे तोवर मी तुमचं वाटोळं करायचं असतं ना. अठ्ठावन्न लाख नोंदी शोधून तीन कोटी मराठ्याला आरक्षण दिलं नसतं, मुलीला मोफत शिक्षण दिलं नसतं, सारथी मार्फत निधी घेऊन पोरांना पुढे जायला मदतच केली नसती. कित्येक तरी एम पी सी चे पोरांचे विषय असतील, विद्युतचे असतील, पोलीस मधले असतील, आरोग्यातले असतील, प्रश्नच सोडले नसते. तुमचा आणि माझा म्हणजे गरीब मराठ्याचा आणि माझा विश्वास ढळला पाहिजे, विश्वास राहिला नाही पाहिजे, ही त्यांचा उद्देश. आणि ते ढळू देऊ ना, कारण मला काही कमायचं नाही. मला फक्त तुम्ही मराठा समाज आणि तुमचे लेकरं बाळ मोठे झालेले कमवायचे. आणि जर असेलच गैरसमज तर मंत्रिमंडळाला आपण स्पष्ट सांगितलेलं आहे, याच्यात जर एखाद्या शब्दात त्रुटी असल मला लगेच सुधारित जी आर पाहिजे. त्यांनी भाषणातून ते मंजूर केलेलं आहे की हो तुम्हाला वाटलं तर याच्यात लगेच सुधारणा केली जाईल. मग काय मराठ्याला टेन्शन घ्यायची गरज आहे? ते बघा, मराठवाड्यातला मराठा आरक्षणात गेला, कोणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या, आणि मी घालतो, तुम्ही काय काळजी करायची नाही. फक्त एक काम करावं लागेल, हे मुद्दाम सोशल मीडियावर बोलत असले तर इथून मग आपण याला उत्तर देत नव्हतो, आता यांना द्यावं लागणार. यांनी आयुष्यात काय केलं? मग काय केलं तुम्ही आयुष्यात समाजासाठी? आम्ही करतो, झगडतो, बुळबुळ बुळबुळ आता काय केलं आयुष्यात? आम्ही तरी केलं. आज हजारो पोरं पोरी नोकऱ्याला लागली, तुम्ही काय केलं? हैदराबाद गॅजेटियर साठी जी आर काढलाय, मसुदा नाही, तो नुसता मसुदा नाही, ड्राफ्ट नाहीये, आले घेऊन पळाले. जी आरच पाहिजे जागेवरून, तिन्ही काढले. केसेस पासून बलिदान केलेल्या कुटुंबाचा पण काढला. शिंदे समितीत सुद्धा चोवीस तास काम करायला सांगितलं. आता फॅसिलिटी द्यायच्या सांगितल्या, किती कल्याण व्हायला समाजाचं, प्रमाणपत्र द्यायचे सांगितले, केसेस माग घ्यायचे सांगितल्या, आठ पंधरा दिवसात महिन्याच्या आत पुऱ्या घेतो म्हणे, एक ठेवत नाही. बलिदान केलेल्या कुटुंबाचा आठ दिवसाच्या आत नोकऱ्याचा आणि निधीचा विषय ठेवत नाही. सगळे कामं मी करून घेतोय. फक्त शेवटचं सांगतो, माझं समाजाला एवढंच म्हणणं आहे, संयमी आणि शांत राहा आणि विश्वास ठेवत जा. मला माहिती आहे जे बोलले त्यांच्याकडून तुम्ही बोलला नाही आणि बोलणार बी नाही, कारण त्यांनी आता वाटोळच केलंय. दिलं तर काहीच नाही, सत्तर पंच्याहत्तर वर्षात पण पंचेचाळीस वर्षात मी तरी दिलं, त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवतच नाही. त्याबद्दल दुमत असण्याचं काहीच कारण नाही. पण माझं एक म्हणणं आहे, सगळा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय, जाणारे, लेकरा बाळाचं कल्याण होणार आहे. आणि ते बघा तुम्ही टप्प्या टप्प्याने कसं जातंय. माझा निर्णय सुरुवातीला कोणाला पण असं वाटतं की चुकीचं आहे, पण यावेळी जी आर आहे तेवढं लक्षात ठेवा. जी आर आहे आतापर्यंत एक वळ सुद्धा साधी मराठवाड्याच्या बाजूने लिहिली गेली नव्हती, कारण मराठवाड्यावर जळणारे खूप लोक आहेत. आणि आता मी मराठवाड्याचं कल्याण केलंय, पश्चिम महाराष्ट्राचं केलंय, म्हणून थोडं पोट दुखत असतं. तुम्ही फक्त संयमानं विश्वासानं शांत राहा. प्रत्येक माणूस हैदराबाद गॅजेटच्या नोंदीनुसार ज्याच्या नोंदीने त्याला घातलेलंच दाखवतो. ध्यानात ठेवा. फक्त तुम्ही शांत राहावं, ऐकायचं सोडून द्यायचं, लय झालं तर वेळ आली तर आता यांच्या विरोधात आपल्याला लिहावं लागणार आहे.
अं, यावर प्रामुख्याने दोन प्रश्न उपस्थित केले जात आहेत. एक म्हणजे शिंदे समिती, म्हणजे जो काल जी आर काढलाय ते कामच सध्या शिंदे समिती करते, त्याच बेसवर शिंदे समिती सर्टिफिकेट देते, म्हणून नवीन काही असं काही जणांचा दावा आहे. सेकंड, हैदराबाद गॅजेटमध्ये असं आडनाव किंवा नाव अशा नोंदी नाहीत, त्या गावातली किती इतकी लोक कुणबी आहेत. मग कागदच आधार नाही एखाद्या व्यक्तीचं नाव किंवा त्याचं आडनाव.